दिग्रस नगरीचे युवा नेतृत्व, दानशूर व्यक्तिमत्व फजल खान हाजी गुलाब खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Yayati Naik Digras विधानसभा लढण्यावर ठाम. दिग्रस दारव्हा नेरच्या अनेक भागात ययाती नाईकांचा जनसंपर्क सुरू. तर आमदार इंद्रनील नाईकांनी मंत्रिपदाच्या खोट्या आश्वासनावर शरद पवार यांची साथ सोडणे दुर्भाग्यपूर्ण असल्याचे केले प्रतिपादन व वेळ प्रसंग आणि खरी परिस्थिती पाहूनच खासदार संजय देशमुख यांच्याबद्दल पोस्ट टाकल्याची दिली कबुली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने नाईक घराण्याला राज्यपाल पद, मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री अशी नानाविध पदे दिली. यामध्ये मुख्य भूमिका शरद पवार यांचीच होती. परंतु अजित पवार यांच्या राज्यमंत्री पदाच्या खोट्या आश्वासनावर आमदार इंद्रनील नाईक यांनी शरदचंद्र पवार यांची साथ सोडणे दुर्भाग्यपूर्ण असल्याचे ययाती नाईक यांनी म्हटले. काल दिनांक एकोणतीस जून रोजी दिग्रसचे काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट सुधाकर जाधव यांच्या निवासस्थानी ययाती नाईक आले असता Maharashtra twenty four news शी ते बोलत होते. आपण दिग्रस मतदारसंघामध्ये चाचपणी करीत असून नाईक घराण्याला मानणाऱ्या नेत्यांच्या भेटी घेऊन आपण दिग्रस विधानसभा लढण्याच्या भूमिकेत असल्याचे सांगून त्यांच्या प्रतिक्रिया घेत असल्याचे ययाती नाईक यांनी सांगितले. आपण लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार संजय देशमुख यांच्या विजयाचे भाकीत करणारी पोस्ट टाकली होती. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये खळबळ उडाली होती. याबाबत विचारले असता वेळ व प्रसंग खरी परिस्थिती पाहूनच खासदार संजय देशमुख यांच्या विजयाचे भाकीत करणारी पोस्ट टाकल्याचे ययाती नाईक यांनी म्हटले. नाईक आणि ठाकरे घराण्याचे ऋणानुबंध पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळवण्याचे ययाती नाईक प्रयत्न करतील असे त्यांच्या बोलण्यावरून दिसत होते. महंत सुनील महाराज यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.